हॅलो. हम्म?
आंघोळ
पाणी नाही गरम केलं?
गरम करू.
करू का? खूप खेळून राहिले होळी. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं. Homemaker Shital. नाही, बाथरूम मध्ये नाही. हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. Homemaker Shital. आ <laughs> हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं. आज खूप गरम होत आहे. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे सगळ्यांचं. सपोर्ट करा सगळ्यांनी, कमेंट्स करा. गौतम गायकवाड, हाय गौतम, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं. हॅपी होळी तुम्हाला. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, तुम्ही लाईव्हला आले.
कैलास डोडे, राम राम जी. कैलास दादा, राम राम. काय म्हणता? निलेश, निलेश, हर हर महादेव निलेश. गौतम गायकवाड, मी वैजापूर. Thanks Gautam, तुम्ही लाईव्हला आले. असाच सपोर्ट करत राहा. कैलाश डोडे, आपकी पूरी वीडियो लाइक कर दिया हूँ. Thank you, thank you. Prasad, happy Holi. Happy Holi Prasad तुम्हाला. तुम्ही कुठून आहात प्रसाद? तुम्ही कुठून आहात? कैलाश डोडे, मराठी टाइपिंग एडजस्ट नहीं होता मेरे मोबाइल से. कुछ नहीं, इंग्लिश में करना टाइपिंग. मराठी में नहीं होती तो इंग्लिश में करना. Homemaker Shital या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज बघा. कॉमेडी व्हिडिओ आहेत, कॉमेडी चॅनल आहे, तर एकदा व्हिजिट द्या. आवडतील तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अविनाश परब, तुम्ही कोकणी आहात ना? नाही नाही, कोकणी नाही. अविनाश, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कुठून आहात? मी नागपूरवरून आहे. डेली कोकुक मीन्स हॅलो, मी युट्यूबर. अच्छा, तुम्ही युट्यूबर आहात. तुम्ही कुठून आहात? निलेश, हॅपी होली. हॅपी होली निलेश तुम्हाला पण. कारभारी गोंडे, हॅपी होली. डेली कुक, होली होली. अविनाश परब, मला तुम्ही लोकवरून लुकवरून लुकवरून <laughs> नाही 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 नाही. संतोष खंडारे, बोला मॅडम. स्वागत आहे संतोष तुमचं. अविनाश, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे. जेवढे आपल्याकडे नवीन पाहुणे मंडळी आलेले आहेत सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी, व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत माझे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांचे लाईव्हला आल्याबद्दल. प्रसाद, विद विदर्भाचे. हो हो, विदर्भाची आहे मी. अविनाश, खूप छान लोक. धन्यवाद अविनाश तुम्हाला. कारभारी गुंडे, डेली खूप. मी तुर्किश, सॉरी.
टर्किश, टर्किश का तुर्किश? तुर्किश, तुर्किश. कारभारी बोले, आप कहाँ से हो? मैं नागपूर से हूँ. अविनाश, नागपूरचे संत्री फेमस ना? हो हो हो, पण महाग. संतोष, न्यू व्हिडिओ हाय. हो हो, नवीन व्हिडिओ आहे. दिल्ली, सलाम सलाम सलाम. हॅलो हॅलो, सत श्री अकाल, आदाब, नमस्ते. गणेश चव्हाण, राम राम जी. गणेश दादा, राम राम तुम्हाला. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे सगळ्यांचं. Homemaker Shital, happy Holi. Homemaker Shital या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा सगळ्यांनी, व्हिडिओज बघा. चाळीसगाव, चाळीसगाव, चाळीसगाव. गणेश दादा, चाळीसगाव बरोबर ना? चाळीसगाव मला माहिती आहे. माहिती आहे ना तुम्हाला? चाळीसगाव ऐकलंय? सुमंत यादव, जय महाराष्ट्र, आपको आपका शो. <laughs> जय महाराष्ट्र. कलप्पा दादा आले. Hello hello hello. Ganesh Chavan, हो हो हो, चाळीसगाव. मला वाटतं इकडे विदर्भामध्येच आहे का? महाराष्ट्रामध्येच आहे ना इकड साईडला? कारण एक चाळीसगावची मुलगी माझ्यासोबत होती का, मला असं वाटते. You English? No English. English English is a funny language, but I am not, I am understand, but I am not talking confidently English. Avinash Parab, home maker मध्ये काय काय शिकवता? होम मेकर मध्ये काही नाही, घरचे काम करते मी. घरचं काम मला मी करते आणि घरचं काम करणं मला आवडते. खूप छान स्वच्छता घरामध्ये ठेवणं मला आवडते. Okay okay daily. <laughs> Vilas Shri, नमस्कार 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 विलास दादा. तुम्ही कुठून आहात सगळे? विलास दादा, तुम्ही कुठून आहात? गणेश दादा, जलगाव, जलगाव, जळगाव, जळगाव. विलास श्री, तुम्ही कुठून आहात? कृष्णा तापेट, मी चुरचागटेला राहायला आहे मी. चुरचागटे हे गावाचं नाव आहे. कृष्णा, तुम्ही म्हणजे तालुका कोण हे आहे तुमचं? महाराष्ट्रामध्येच आहे का? महेंद्रा नंदगिरी. महेंद्र, तुम्हाला स्वागत आहे तुमचं. Hi Mahendra. Yes yes yes. ये बो म्हणजे, ये बो म्हणजे Delhi. My name is okay. No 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 English. I am not confidently. Ganesh Chavan, Jalgaon, Maharashtra. Solapur, Vilas दादा सोलापूर, स्वागत आहे तुमचं. सुमंत यादव, बीड जिल्हा में आए थे कभी? नो नो नो, तिकडच्या जिल्ह्यात आमचं कधीच नाही येणं झालं दादा. सुमंत यादव, तुम्ही बीड जिल्ह्यावरून आहे, तुमचं खूप खूप स्वागत आहे. असाच सपोर्ट करत राहा. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कॉमेडी चॅनल आहे, व्हिडिओज बघा सगळ्यांनी. कृष्णा जापेट, मुंबई Mumbai Churchgate, sorry sorry, Mumbai Churchgate. Delhi को YouTuber you and me YouTuber. हा, I YouTuber and you YouTuber. Krishna, Mumbai Churchgate. हो, मुंबई चर्चगेट. मुंबईला आली होती कृष्णा दादा मी, माझी बहीण राहत होती, तिचं ट्रान्सफर झालेला आहे आता, पण तिच्याकडे मी दोनदा आली होती, पण चर्चगेटला येणं नाही झालं माझं. तिच्याकडे आली होती दोनदा. विलास, सोलापूरला आले का? नाही. सोलापूर, मराठवाडा, बीड कोणीच नाही तिकडे. लाईक सबस्क्राईब केलं, धन्यवाद तुम्हाला. असाच सपोर्ट करत राहा सगळ्यांनी. खूप खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांचे लाईव्हला आल्याबद्दल. आणि हॅपी होळी सगळ्यांना, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Daily cook you tomorrow you come my live, okay?
Sub you like you you sub. Okay, you comment my channel, my uh, uh, short video, comment you and uh, I subscribe your channel. Okay. Eighty four. Okay okay okay. Thanks thanks. Daily cook, तुम्ही माझ्या चॅनलला माझ्या व्हिडिओच्या खाली, शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी तुमच्या चॅनलवर जाऊन तुम्हाला सबस्क्राईब करते. You yes yes. एकदा या अक्कलकोट स्वामी समर्थ. हो हो, ऐकलं ऐकलं मी. टेम्पलला दर्शन करा. सोलापूर पासून फोर्टी किलोमीटर फक्त. अच्छा अच्छा. हो, अक्कलकोट माहिती आहे ना मला, म्हणजे इकडेच आहे विदर्भामध्येच. तुम्ही कुठून बोलता? मी नागपूरवरूनच बोलते. नागपूर. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. You sub, I sub your channel. You comment my short video, okay? Then I subscribe your channel. What is this? What is this? I am not understand this symbol. Okay tai. Okay, you comment my short video, then I subscribe your channel. Bye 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 bye. Thanks. Welcome. Tomorrow again my channel. Oh madam, आम्ही सबस्क्राईब केलाय. धन्यवाद धन्यवाद. अश्विनी सोमशी या आलेल्या आहेत, यांचं चॅनल आहे, यांना सपोर्ट करा. यांचे पण छान छान व्हिडिओ आहेत आणि कॉमेडी व्हिडिओ आहेत, खूप छान व्हिडिओ आहेत. सपोर्ट करा त्यांना पण.
प्रसाद, डॉलीच्या चाय त्रा ट्राय केला का कधी? डॉलीच्या चाय म्हणजे ट्राय केला का कधी? मला नाही समजलं. डॉलीच्या चाय केलाय का गरम? हा. प्रसाद, नागपूरचा फेमस चाय. अच्छा अच्छा, हा हा हा. नाही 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 केला ट्राय. झाला सुरू फोन. बापरे. असं कसं लोक आता बाई. Yes yes yes. हो, कॉपीराईट लागेल का? तुम्ही हसवले की आम्ही रागात असलो तरी राग निघून जातो. बरोबर. हसले की नाही तुम्ही आज माझी इंग्लिश बघून? English is a funny language. Daily cook, thanks. पहा, आपल्याकडे फॉरेन वरून येत आहेत सगळे. कॉपीराईट लागन का? बंद करू का? कॉपीराईट लागे. हो, कॉपीराईट लागते बरं.